नमस्कार मंडळी, आज मी बनवत आहे बेसन लाडू. बेसन लाडू बनवण्यासाठी मी चार वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसनमध्ये थोडं थोडं तूप घालून बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तूप एकदाच घातलं तर कसं बेसन छान भाजत नाही आणि कधी कधी तूप पण जास्त होतं, त्यामुळे तूप थोडं थोडं घालून बेसन भाजून घ्यायचे. गुठळ्या पण होणार नाहीत बेसनच्या. एकदाच घातलं तर बेसनच्या गुठळ्या पण होतील. तर चला तर मी तुम्हाला बेसन भाजून दाखवते. बेसनला छान लालसर रंग येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मी अजून एकदा तूप टाकून घेते थोडं थोडं आणि तुपाचा जास्त वापर करणार नाही मी. कमीत कमी तुपात बेसनचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पण रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या पण पहा, कशा वाटतील कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, बेसन आता भाजतच आलेलं आहे. बेसनचा कलर पण बदलला आहे. मी बुंदीच्या लाडूची पण रेसिपी टाकलेली आहे, चिवड्याची रेसिपी टाकलेली आहे, नक्की बघा. आणि रेसिपी आवडल्या तर नक्की सांगा मला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच तुम्हा सर्वांचा सपोर्ट असू द्या. हे पहा, बेसन भाजून झाले. आता त्यात मी थोडासा पाण्याचा शिंतोडा मारते. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं म्हणजे तीन चमचे, म्हणजे दोन ते तीन चमचे. आणि लगेच पटकन हलवून घ्यायचं आहे, नाहीतर काय होतं, पाणी टाकल्यामुळं पिठाच्या गुठळ्या होतात. तर मी छान परतून घेतले आणि आता ताटामध्ये काढून घेतलेलं आहे बाजूला. थंड होऊ द्यायचे, जास्ती थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं कोमट पाहिजे. थोडंसं गरम आहे तोपर्यंतच त्यात साखर घालायची आहे. आता मी इथं चार वाटी बेसनला अडीच वाट्या साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं गोड हवं आहे तशी घालू शकता. तीन वाटी घालू शकता, कोणी कोणाला गोड नको आहे दोनच वाटी घालू शकता, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. आता छान मिक्स करून घ्यायचं ह्याला, साखर मिक्स झाली पाहिजे छान. आता हे मिक्स करून मी लाडू वळून घेते. हे बघा, लाडू पण छान वळता येतात. मी तुपाचा कमीच वापर केलेला आहे. चार वाटी बेसनला एक वाटी तूप घातलेला आहे. तर तुम्ही पण असंच बनवून बघा. बघा, लाडू छान झालेले आहेत. कसे झालेत नक्की सांगा मला, आणि तुम्ही कसं बनवता ते पण सांगा. हे बघा, लाडू असे झालेले आहेत. चार वाटी बेसनचे पंचवीस लाडू झालेले आहेत. आणि मी बनवलेल्या बेसनच्या लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा हा. आणि अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी बनवत राहीन. हा बघा, खूप छान दाणेदार बनलेला आहे बेसनचा लाडू. यात रवा घातलेला नाही मी तरी तरी किती छान झाले. माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि मी तुम्हाला बुंदीचे पण लाडू दाखवते मी कसे बनवलेत. आम्ही बुंदीचे म्हणतो, कोणी दामटेचे म्हणतात, कोणी शेवचे लाडू म्हणतात. आमच्याकडे बुंदीच म्हणतात आमच्या लातूरकडे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.